आपण सगळेजण मोठ्या उत्साहाने आजच्या कार्यक्रमासाठी एकत्रित आलेला आहात आणि या कार्यक्रमामध्ये निश्चितच ज्यांच्या विचाराने आपण या जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, ज्यांच्या विचाराने आपण एक या सांगली शहराच्या परिसरामध्ये कार्यकर्ते म्हणून काम करतो, असे स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब, स्वर्गीय गुलाबरावजी पाटील आणि एक धडाडीचं नेतृत्व असणारे स्वर्गीय मदन भाऊ, या सर्वांचे कार्यकर्ते म्हणून खरं तर आज आपण एकत्रित इथं आलेलो आहोत. आणि एकत्रित येण्याचं निमित्त फार चांगलं आहे. ज्या गोष्टीची आतुरतेने वाट आपण गेले 10 वर्षापासून पाहत होतो की सांगली जिल्ह्याला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक आपल्या हक्काचा, आपल्या विचाराचा, आपल्या सोबत कायमच्या सर्व सुखदुःखात पाठीशी उभा असणारा जो आपल्याला खासदार हवा होता, तो खासदार तुम्ही सगळ्यांनी निवडून दिल्यामुळे आज या ठिकाणी जे एक चांगलं निमित्त आपल्या सर्वांना मिळालेलं आहे, त्या निमित्ताने आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. वास्तविक पाहता आज खरं भाषणं होतील असं मला वाटलं नव्हतं. खरं म्हणलं तर आज T20चा वर्ल्ड कप US मध्ये चालू आहे आणि सेमी फायनल आणि फायनलला पोहोचण्यापूर्वी ग्रुप स्टेजेसच्या मॅच असतात, तशा मॅचेसमध्ये जसं एखादा संघ खेळतो तसं खरं मी आज बोलणार आहे. कारण मी विशालरावांना सांगितलं की या ऐतिहासिक विजय सांगलीतल्या आपल्या लोकांनी आपल्याला दिल्यानंतर एक साधा 500-1000 लोकांच्या समोर सत्कार आपल्याला स्वीकारून चालणार नाही. तर ह्या सांगलीच्या मातीमध्ये न भूतो ना भविष्यती ज्या सांगली जिल्ह्याच्या सांगली लोकसभा मतदारसंघातील तमाम सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला, पाठबळ दिलं, अशा जवळजवळ लाखोच्या साक्षीने आपल्याला या ठिकाणी एक सत्काराचा कार्यक्रम करायचा आहे. कारण हा विजय मिळवत असताना काय त्रास सोसावा लागला हे आमचं आम्हाला माहिती आहे, किती संघर्ष करावा लागला हे खरं आमचं आम्हाला माहिती आहे. काही गोष्टी कदाचित माझ्या पद्धतीने मला जास्त सोसाव्या लागल्या आणि काही गोष्टी कदाचित उमेदवार म्हणून विशालरावांना कदाचित जास्त सोसाव्या लागल्या असतील. पण एक आमच्यामध्ये निश्चय होता की काही झालं तरी लोकांच्या मनात जे आहे ते यंदा आपल्याला करून दाखवायचं.
मी फार आता खोलवर लोकसभेच्या उमेदवारी बाबतीत काय घडलं, काय इतिहास झाला त्याच्यावर आज बोलणार नाही. उमेदवारी नाकारल्यानंतर काय गोष्टी घडल्या त्याच्यावर मी आज बोलणार नाही, कारण मला वाटतं बऱ्याचशा गोष्टी मी मला वाटतं 27 एप्रिलच्या एका सभेमध्ये, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये मी माझ्या भावना मांडलेल्या आहेत. अजूनही त्यातला काही भाग शिल्लक आहे जो बोलायचा आहे मला, आणि तो सांगलीसाठी ठेवलाय मी, आजसाठी नाही. आणि म्हणून मला एवढंच सांगायचंय की आज मगाशी पृथ्वीराज पाटीलजी बोलत असताना म्हणाले की लवकरच आम्ही एक मोठा सत्कार सांगली शहरामध्ये करतोय, आणि मग निश्चितच सुरेश बापूंनी इच्छा व्यक्त केली, मिरजेत तुम्हाला सत्कार करायचा आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, अनेक तालुके आहेत, त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळेजण या सांगलीच्या सर्वसामान्य लोकांचे, मतदारांचे आभार मानण्याकरता लवकरच जाणार आहोत. आशीर्वादाने, सहकार्याने आता महाराष्ट्राच्या राज्यस्तरीय काम करण्याची मला एक संधी मिळालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुणी काही बोलो, या जिल्ह्यामध्ये 4 किंवा 5 जागांवर काँग्रेस पक्ष 100% लढणार आणि या ठिकाणी ते लढल्यानंतर या जागा या ठिकाणी काँग्रेस पक्ष निवडून आणणार. हा आमचा निश्चय, ही आमची तयारी आणि ही आमची जिद्द आहे. अंतर्गत काही प्रश्न आहेत ते निश्चितपणे आम्ही बंद खोलीत कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्यानंतर त्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. विशालरावांना माहिती आहे की त्यांची माझी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चा होत असते की पुढचं पावले कशी टाकायची म्हणून. मला एवढंच तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना तळमळीने विनंती करायची, ही मूठ आता आम्ही सगळ्यांनी बांधली. मी तुम्हाला इथे निश्चितपणे वचन देतो, हे माझं वचन आहे, जसं विशाल पाटलांना मी वचन दिलं होतं तसं तुम्हा सगळ्या सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना माझं वचन आहे. जे वसंतदादांच्या विचाराचे, जे मदन भाऊंच्या विचाराचे, जे पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराचे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं वचन आहे की ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने काम केलं, 5 वर्ष ही मूठ बांधली, अशा व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याची जबाबदारी विश्वजित दादांची राहील. मी एक माणूस लोकसभेत पाठवलेला आहे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीनं. काय कुणाचं एकट्याचं काम नाही, तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं, साथ दिली, तुम्ही आशीर्वाद झाला म्हणून आम्ही करू शकलो. तसंच आमदार सुद्धा या जिल्ह्यातनं एक काय, तुम्ही म्हणला तर दोन सुद्धा आमदार या ठिकाणी आणखी जिल्ह्यातनं पाठवण्याची जबाबदारी माझी राहील. एवढी धमक तुमच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये आहे. फक्त कुणी काही वातावरण खराब होईल असं काही करू नका. ही जी आपली एकमूठ आहे ही ठेवायची, कारण इथे प्रत्येकाला एकमेकाची गरज लागणार आहे, प्रत्येकाला एकमेकाची साथ लागणार आहे. बाहेरनं खडा टाकणारी माणसं बरीच आहेत, ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीतनं दाखवलेली आहे. पुन्हा या ठिकाणी ते खडे टाकण्याची हिंमत करणार नाही. म्हणून आपल्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी जाऊन काहीतरी चुकीचं बोलून, काहीतरी चुकीचं वागून उत्साहाच्या भरात पडू नका. मी सांगत होतो विशालरावांचं माझं रोज बोलणं होतं, मला जे बोलायचं त्या सभेत बोलणार आहे. म्हणून मला एवढंच सांगायचंय की येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सगळेजण ताकदीने एक दिलाने एक ज्योतीने राहूया. महाराष्ट्रात वातावरण अत्यंत चांगलं आहे. परवा कुठेतरी वर्तमानपत्रात मी वाचलं की 288 विधानसभा लोक मतदारसंघांपैकी जर लोकसभा निकालाचं विधानसभा वाईज अनालिसिस केलं तर आजच्या तारखेला 158 विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला मताधिक्य मिळालं. म्हणजे येणारं सरकार हे निश्चितपणे हे आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार आपल्या राज्यात येणार. तो चंग आपण सगळ्यांनी बांधला पाहिजे. हे जे वातावरण आपण सर्वांनी निर्माण केलं हे टिकवलं पाहिजे. आज विशाल दादांसारखा एक तरुण तडफदार कार्यकर्ता तुम्ही या ठिकाणी लोकसभेवर निवडून देऊन पाठवलेला आहे. खरं सांगायचं म्हणलं तर पूर्वीचे विशाल पाटील आणि आत्ताच्या विशाल पाटीलमध्ये खूप चांगला फरक आहे, खूप चांगला फरक आहे. मी त्यांना विश्वास दिला की तुम्हाला खासदार आम्ही बनवणार आणि आम्ही बनवून टाकलं. आता विशालराव, तुम्ही 5 वर्ष आम्हाला सगळ्यांना विश्वास द्यायचा आहे की जो निर्णय आम्ही घेतला हा योग्य निर्णय घेतला. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की जो हा नवा विशाल पाटील त्याच्यात निश्चितपणे करून दाखवेल. परिस्थिती, काळ माणसाला बदलते आणि ही बदललेली जी माणसं आहेत आता ही सांगलीच्या हितासाठी, विकासासाठी काम करणार आहे. वहिनी कधी भाषण करत होत्या का? पण या लोकसभेमध्ये वहिनींचं भाषण सगळ्यांनी ऐकलं, बरोबर की नाही? आज हे सगळ्यांचं पृथ्वीराज पाटलांनी केलं, सगळ्यांनी केलं, इथं व्यासपीठावर बसलेले ही सगळी मंडळी जी पाठीशी खंबीरपणे उभे राहिली. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगायचं आहे की विशालरावना आज जिल्ह्याचा अभ्यास आहे, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा चांगला अभ्यास आहे, माणसं त्यांनी पाहिलेली आहेत आणि या ठिकाणी आता शहराचे प्रश्न वेगळे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आता मला असं कुणीतरी आज सकाळी सांगितलं, जिल्हाधिकारी कार्यालयातनं कदाचित येणाऱ्या दिवसात DPDC ची बैठक होणार आहे. पालकमंत्र्यांची पत्र आलं, कुठल्या तारखेला आहे? 22 तारखेला. विशालराव, तुमची पहिली DPDC ची बैठक आहे खासदार म्हणून.
आणि म्हणून जरा ती डीपीडीसी गाजवायची आपल्याला, तुमची पहिली आहे आणि त्यांची शेवटची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच मला सांगायचंय की ह्या येणाऱ्या विधानसभेत खूप ताकदीने आम्हाला तळापर्यंत जाऊन जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. जिल्ह्याच्या नेतृत्वाची हा सत्कार हा फक्त आणि फक्त सांगली जिल्ह्याच्या सर्वसामान्य लोकांच्या वतीने हा सत्कार केला जाणार आहे आणि तो महाराष्ट्र पाहणार आहे, कारण हा विजय आपल्याला लोकांनी दिलेला आहे. लोकांच्या मनामध्ये जे उठाव आम्ही करू शकलो गेल्या 5-6 महिन्यात, जे वातावरण सांगलीच्या मातीतलं जे महाराष्ट्रामध्ये झालं, म्हणजे मला आठवतं महाराष्ट्रामध्ये काय असे 2-4 लोकसभा मतदारसंघात होते जे बहुचर्चित होते, कुठल्या कुटुंबाच्या वादामुळे, कुठं आणखी 2 मोठ्या नेत्यांच्या वादामुळे असेल, कसे होते महाराष्ट्रातले 48 पैकी काही 2-4 लोकसभा मतदारसंघ जे बहुचर्चित होते. तिथल्या काही नेत्यांनी सांगितलं, लेका विश्वजीत काय केलं, आमचे सगळे लोकसभा मतदारसंघ मागे टाकले, फक्त महाराष्ट्रात सांगलीची चर्चा चालू आहे, दुसरी कुणाची महाराष्ट्रात चर्चा चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली सोडून लोकांना एक उत्सुकता लागली होती, लोकांमध्ये चर्चा होती, कुतूहल होतं की सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत काय होतंय. आणि ते सगळं करत असताना उमेदवारी, त्याच्यानंतरची निवडणूक, विशालरावने आज फार सुंदर भाषण केलं, त्यांनी त्यांच्या खरंच म्हणजे मला काय भूमिका घ्यावी लागली, मी कशी ती पार पाडत होतो, हे सगळं त्यांनी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आज जयश्री वहिनींनी भावना व्यक्त केल्या, पृथ्वीराजजींनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. यामध्ये खरंच वहिनींचं मनापासून आभार मानले पाहिजे, कारण आज 2014च्या निवडणुकीनंतर 2014ला सांगलीची लोकसभा आपण गमवून बसलो, सांगली विधानसभा मतदारसंघ गमवून बसलो आणि तदनंतर खरंच काँग्रेस पक्षाची कुठेतरी घसरण होते का अशाही भीती आणि शंका जिल्ह्यातील सच्च्या काँग्रेस पक्षाच्या प्रेमी असणाऱ्या कार्यकर्त्यांना कुठे वाटू लागली. पण वहिनीने मदन भाऊच्या पश्चात त्यांची एक जबाबदारी फार अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडली. कार्यकर्त्यांना हळूहळू त्यांच्या पद्धतीने धीर देत होत्या, सांगत होते की आपण हळूहळू या ठिकाणी पुन्हा एक बांधणी करू आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष स्वर्गीय वसंतदादा कदम साहेब मदन भाऊंचा विचार पुन्हा मजबूत करू.
हे सगळं करत असताना काही उतार चढावाचे काळ सुद्धा आम्ही पाहिले. 14 नंतर 19 आलं, 19 मध्ये सुद्धा लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत एक संघर्ष करावा लागला. त्या संघर्षानंतर सुद्धा जेव्हा पुन्हा मला महाराष्ट्रात एक आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, मला लक्षात आलं की छोटं मोठं जे काही गटबाजीचं राजकारण चाललं त्यातनं जिल्ह्याचं नुकसान होतं, सांगलीच्या लोकांचं नुकसान होतं. ज्या विचारावर सर्वसामान्य लोकांचा, कार्यकर्त्यांचा विश्वास आहे त्या विचाराचं नुकसान होत चाललेलं आहे. आणि म्हणून आम्ही एक मूठ बांधली. जयश्री वहिनी, विशालदादा असतील, पृथ्वीराजजी असतील, विक्रम सावंत असतील, हे सगळे आम्ही सातत्याने एकत्र बसायचो. त्या त्या तालुक्यातल्या, त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही विश्वासात घ्यायचो आणि आम्ही एक त्यांना सगळ्यांना संदेश दिला की आता आपण एक दिलाने, एक विचाराने जिल्ह्यामध्ये समाजकारण, राजकारण केलं पाहिजे आणि पुन्हा एकदा आपला हा काँग्रेस पक्षाचा विचार हा मजबूत केला पाहिजे. या सगळ्यांनी मला साथ दिली. प्रत्येकाच्या मनात काही ना काही शंका होती, काहीतरी इतिहास होता, काहीतरी कटुपणा होता. पहिलं पाऊल तर मी टाकलं. मी सांगितलं की जर मी काही गोष्टी जर विसरायला तयार असेल, जर मी काही गोष्टी आता मनापासून त्या बाजूला ठेवायला तयार असेल, तर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ते पाऊल पुढे टाकलं पाहिजे आणि जुना इतिहास, जुना कटुपणा हा बाजूला ठेवून या जिल्ह्याचा आता लोकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी सकारात्मक राजकारण करायला पाहिजे. ही मूठ आम्ही बांधली, ती मूठ बांधलेलीच कुणाला काही बघवलं नाही. आणि म्हणून मला आज सांगायचं की मी विशालरावला म्हणलं कालच की विशालराव, आता आपल्याला म्हणजे तुम्ही खासदार झालेला आहात, लोकांनी भरभरून प्रेम दिलं, प्रत्येकाने इथं काम केलं. सुरेश बापू आहेत, त्यांनी तर वेगळं धाडस केलं. खरं तर आदरणीय विलासराव शेठ जगताप साहेब असतील, आदरणीय अजितराव घोरपडे साहेब असतील, यांचाही आवर्जून उल्लेख करायला पाहिजे. अशा अनेक लोकांनी बाहेर पडून धाडस केलं, कशाची पर्वा केली नाही, पण सगळ्यांनी एक जिद्द बांधलेली होती की या वेळेस ज्यांनी या जिल्ह्यामध्ये लोकांची काही कामं केली नाही, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये नुसतं या ठिकाणी ज्या पक्षाने, ज्या पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातल्या लोकांची विकासाच्या नावाने फसवणूक केली, आज असल्या लोकांना धडा शिकून आपल्याला चांगल्या विचाराचा एक तरुण कार्यकर्त्याला खासदार केलं पाहिजे, त्या विचाराला साथ दिली पाहिजे. हे सगळं होत असताना अनेक गोष्टी होत होत्या.
मी म्हणून सांगू इच्छितो की मला बरंच बोलायचं. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी काय काय भाषणं केली, ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केली, काल परवाची सुद्धा, या सगळ्यांना मला चोख उत्तर द्यायचं. आणि म्हणून या ठिकाणी मला एक असं साधा सुद्धा नाही, आज जेवणाचा कार्यक्रम वहिनींनी, मदन भाऊ युवा मंचाच्या कार्यकर्त्यांनी एक काहीतरी आभाराच्या पद्धतीने एक मोठ्या प्रमाणात तिथे ठेवलेला आहे. पण एक सत्काराचा कार्यक्रम जो सांगलीच्या जनतेच्या वतीने, सांगलीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, सांगलीच्या आणि महाराष्ट्राच्या साक्षीने या ठिकाणी जो केला जाईल, त्या माध्यमातून निश्चितपणे अनेक गोष्टींना इथं या ठिकाणी मला उत्तर द्यायचं. आणि म्हणून मी इथं सांगू इच्छितो, आज तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. एक जिल्ह्यातला आमदार म्हणून महाराष्ट्रात मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काम करतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.